रेशन कार्ड धारकांसाठी खूप मोठा आमूलाग्र बदल करण्यात आलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल की अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. तर बघा, आता हा जो मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येत असतो तो आता यामध्ये थोडा बदलाव करण्यात आलेला आहे आणि 3 महिन्याचं जे राशन आहे ते आता त्यांना एकाच दिवशी मिळणार आहे. म्हणजे सर्व तिन्ही महिन्याचा पुरवठा एकाच दिवशी त्यांना देण्यात येणार आहे. आता का देण्यात येणार आहे आणि काय आहे कारण, या प्रकारची अशी एक प्रेस नोट त्यामध्ये शासनाच्या तर्फे जारी करण्यात आलेली आहे. आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत जो अन्न पुरवठा मोफत केला जात आहे ते अन्न पुरवठा आता 3 महिन्याचा अन्न पुरवठा एकाच दिवशी करण्यात येणार आहे. आणि का करण्यात येणार आहे संपूर्ण माहिती आपण प्रेस नोट बघून घेऊया आणि जाणून घेऊया. बघा, शासनातर्फे हा प्रेस नोट जारी करण्यात आलेला आहे. तुम्हाला मी तो प्रेस नोट दाखवून देणार आहे. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ते प्रेस नोट बघून घेऊया. तर बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025पर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना 30 जून 2025पर्यंत रास्त भाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025पर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट 2025पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्त भाव दुकानातून त्वरित करावी. तर बघा, ऑगस्ट 2025पर्यंतचे जे अन्नधान्य आहे ते सर्व लाभार्थ्यांना, जे लाभार्थी आहेत पात्र, ज्यांना की 30 जून 2025पर्यंत त्यांच्या रास्त भाव दुकानामधून मिळणार आहे. म्हणजे बघा, 3 महिन्याचे जे राशन आहे, जून, जुलै आणि ऑगस्ट या तिन्ही महिन्याचे राशन एकाच वेळेस तुम्हाला मिळणार आहे 30 जूनला. तर 30 जूनला तुम्ही तुमच्या रास्त जे दुकान आहे, स्वस्त धान्य दुकान आहे, तिथं जाऊन तुम्ही ते धान्य घेऊ शकता. कारण की पावसाळा आणि पूर इत्यादीचा आणि प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या ज्या अडचणी असतील, जसं की गोडाऊनमधून आपल्या रास्त दुकानापर्यंत जो माल ने आण करण्याची व्यवस्था असते ती कोलमडली जाणार आहे. कारण की पूर परिस्थिती पाहता, हवामान पाहता त्या दृष्टीने ही उपाययोजना करण्यात आलेली आहे. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांनी अंत्योदय अन्न योजना, त्याचबरोबर जे प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थी आहेत त्यांनी लवकरात लवकर 30 जूनला आपल्या रास्त भाव दुकानात जाऊन आपलं जे अन्नधान्य आहे 3 महिन्याचं एकत्रितरित्या तिथे घेऊन घ्यावं, कारण की आता हा जो आहे शासनातर्फे प्रेस नोट जारी करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.